मामा नमस्कार.
नमस्ते का.
एक हेल्थ ओके आणि एक कॅशोबर सॅचेट द्या ना.
सॅचेट देऊ का?
हो.
येस, सो फास्ट जिरावाला देऊ का?
हा, जिरावल द्या ना, एक गोळी द्या.
Health okay.
आणि पाणी द्या सगळं.
पाणी का?
हा, पाणी द्या.
एक मिनिट हा. बसा, आत बसून घ्या पाणी.
हो.
गोळी. पुढे घरी जाऊन प्या.
हो मामा, किती झाले मामा याचे?
वीस रुपये.
वीस रुपयाला.
वीस रुपये झाले. हे जे दहा आणि याचे दहा.
हा, बरं, आमच्याकडे दहा पाच फार्मसिस्ट आहेत.
पाच फार्मासिस्ट आहेत.
फार्मासिस्ट आहेत, हा.
मग एक काम करा, पंधरा रुपये द्या.
आमच्याकडे पाच डॉक्टर आहेत.
पाच डॉक्टर आहेत म्हणल्यावरती मग दहा रुपये द्या.
असं आमचे पाच पाच हॉस्पिटल आहेत मोठे मोठे.
हॉस्पिटल?
हो.
एक मिनिट थांबा साहेब, कारण काय माहितीये का, तुमचा सगळा मोठा सेटअपच आहे. हे वीस रुपये घ्या, पैसेच देऊ नका, ही मानधन घ्या.
चाय पाजता का?
आणि याच्याच पाचता हो, पाचता हो. <laughs>